राज्यात 11वी प्रवेशाची ऑनलाईन प्रक्रिया सुरू असतानाच राज्य शासनानं प्रवेशाच्या कोट्याबाबत सुधारित परिपत्रक जाहीर केलंय. त्यामध्ये 11वीच्या प्रवेश प्रक्रियेत एससी, एसटी आणि ओबीसी कोटा लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. मात्र या निर्णयामुळे अल्पसंख्याक कोट्याला कोणताही धक्का लागणार नाही असा खुलासाही शासनानं केलाय. राज्याच्या शालेय शिक्षण मंत्रालयानं 11वीच्या प्रवेश प्रक्रियेत एससी, एसटी आणि ओबीसी कोटा लागू करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे अल्पसंख्याक संस्थांच्या 50% कोट्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात होती. त्यानुसार काही संस्थांनी सरकारच्या या निर्णयाविरोधात कोर्टात आव्हान देण्याचा निर्णयही घेतला होता. पण या प्रकरणी वाद उत्पन्न होताच मंत्रालयानं सुधारित परिपत्रक जारी करून अल्पसंख्याक कोट्याला कोणताही धक्का लावण्यात येणार नसल्याचं स्पष्ट केलंय. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये 11वी प्रवेशाच्या वेळी एससी, एसटी आणि ओबीसी कोटा जोडण्याचा शासन निर्णय मागील महिन्यात जारी करण्यात आला होता. त्यावर काही अल्पसंख्याक संस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अल्पसंख्याक संस्था आणि महाविद्यालयात 50% जागा आरक्षित आहेत. त्यात एससी, एसटी आणि ओबीसी कोटा जोडल्यास हा कोटा 86% जाईल. परिणामी खुल्या प्रवर्गातील जागांचा टक्का कमी होईल असा त्यांचा आरोप होता. त्यामुळं त्यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्याचे संकेत दिले होते. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागानं एक सुधारित आदेश काढून या प्रकरणी स्पष्टीकरण दिलंय.